नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आगरी सेनेचा 38वा वर्धापन दिन सोहळा अतिशय उत्साहाने आयोजित करण्यात आला होता. आगरी सेनेने काल 39व्या वर्षामध्ये पदार्पण केलं. आगरी आणि बहुजन समाजाच्या सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासामध्ये आगरी समाजाचे महामानव राजाराम साळवी यांचं स्थान अत्यंत उच्च दर्जाचं आहे. बहुजन समाजावर होणारा अन्याय अत्याचारांना प्रतिकार करण्यासाठी आणि तमाम आगरी समाजातील तरुणांना संघटित करण्यासाठी 1986 रोजी आगरी सेनेची स्थापना झाली. आगरी सेनेची येणाऱ्या काळात वाटचाल आक्रमक असेल असं देखील यावेळी श्री राजाराम साळवी यांनी म्हटलं. राजाराम साळवी यांनी यावेळेस उपस्थित आगरी जनसमुदायाला संबोधित केलं.
तुम्ही देखील आगरी सेनेच्या माध्यमातून एक ध्यास घेतलेला आहे की माझा समाज पुढे गेला पाहिजे, मी पुढे गेलो पाहिजे आणि इथे वर्चस्व आगरी समाजाचा असला पाहिजे, अशी भावना तुमच्या मनात आहे. जिल्ह्यात मोठमोठे प्रश्न आहेत. जिथे जिथे आपल्या जमिनी असतील तिथे स्वतः डेव्हलपमेंटला घ्या. तुम्हाला जर त्याची कल्पना असेल तर आमचा सल्ला घ्या, आम्ही तुम्हाला फुकट सल्ला देऊ, कारण घरच्या माणसाकडनं पैसे घ्यायचे नाही असं हा मला प्रश्न पडलेला आहे की आगरी कोळी जर महामंडळ स्थापन केला करू आपण आपल्या ताकदीवर, आगऱ्याला पण बरोबर घेऊ आणि कोळ्याला देखील बरोबर घेऊ आणि आगरी कोळी महामंडळाची स्थापना करण्यासाठी सरकारला भाग पाडू, एवढी ताकद आपल्या दोन्ही समाजामध्ये आहे. तर आज तुम्ही मला खरोखरच स्वाभिमान आणि आपल्याला धन्यवाद देण्यासारखा गोष्ट घडली की आपण बहुसंख्य संख्येने इथे आलात आणि आपली एक ताकद दाखवली की आम्ही देखील आहोत.
हे दाखवून दिलं. आणि म्हणून आजच्या दिवशी सर्वांना धन्यवाद देतो. माझे दोन शब्द इथेच मी संपवतो. आपल्याला देखील दूर जायचं.
यावेळेस आगरी युवा सेना प्रमुख श्री राहुल साळवी यांनी देखील उपस्थितांसमोर आपलं मनोगत व्यक्त केलं. वाढती महागाई याविषयी कोणीही बोलायला तयार नाही. याविषयी आगरी सेना आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. आगरी सेना ही झंझावाताप्रमाणे आंदोलनाची दिशा ठरवण्याआधीच शासनाने योग्य निर्णय घेऊन प्रश्न मार्गी लागावे, अन्यथा आगरी सेना समाजाच्या हितासाठी आक्रमक आंदोलन उभं करेल आणि आगरी सेना ही सदैव बहुजन समाजाच्या आणि भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढा लढत राहण्यास कटिबद्ध असेल, असं देखील आगरी युवा सेना प्रमुख राहुल साळवी यांनी सांगितलं.
जर ह्या पुढे असंच होत राहिलं, जे आमची समस्या सुटली नाही, आमच्या समाजातली समस्या सोडवली जाणार नाही, तर मी म्हणेन का आपला समाज आगरी बांधवांनो आगरी सेनेच्या माध्यमातून रस्त्यावरती उतरला पाहिजे. शैक्षणिक याच्यात बघायला गेलो तर आणखी आपली समाज आता शिकतो पण आहे, पण फक्त एक आहे का त्यांना मार्गदर्शनचं गरज आहे. तर ह्याच हेतूने आम्ही मार्गदर्शनचं शिबिर येत नाही का ते ह्या लवकरात लवकर युवा आगरी सेनेतर्फे म्हणजे आगरी सेनेच्या माध्यमातून एक मेळावा लावण्यात येईल, ज्याच्यामध्ये आम्ही मार्गदर्शन देऊ का कसे आपण लोकांपर्यंत पोहोचू, रोजगार मेळावा असावं का रक्तदान शिबिर असावं की महिलांचं संरक्षण असू दे का कसं ते पाठपुरावा करून व्यवस्थित करता येईल.
मोठ्या संख्येने यावेळेस आगरी बांधव महाराष्ट्राच्या विविध भागातून आले होते. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नाशिक या परिसरात मोठ्या प्रमाणात आगरी बांधव या मेळाव्यासाठी उपस्थित होते. छत्रपती संभाजी राजेंच्या विरोधामध्ये वक्तव्य केल्याबद्दल स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काल आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला केला. मात्र आपण कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. आपण आपल्या वक्तव्यावर ठाम आहोत. मेलो तरी माफी मागणार नाही, असं भूमिका श्री जितेंद्र आव्हाड यांनी घेतली आहे. आव्हाड यांच्या वाहनावरील हल्ल्याच्या निषेधार्थ ठाणे आणि मुंब्रामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. विवियाना मॉलसमोर कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून काही काळ वाहतूक रोखून धरली होती. आपण आपल्या वक्तव्यावर ठाम आहोत, मेलो तरी माफी मागणार नाही, अशी प्रतिक्रिया आव्हाड यांनी कार्यकर्त्यांच्या समोर बोलताना दिली. आपल्या गाडीवर हल्ला करणारे तिघेच जण होते, आपल्याकडे पोलीस होते, मात्र आपण गाडीवर काहीतरी पडल्याचा आवाज झाला, आपण लक्षात येईपर्यंत ते पळून गेले. असल्या हल्ल्याने आपण डगमगत नाही. या हल्ल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना मी छत्रपती संभाजी राजे यांचा सातत्याने आदरपूर्वक उल्लेख केला, पण आता यापुढे त्यांना राजे म्हणणार नाही. आपले वडील खासदार झाले ही त्यांच्या मनातली आग आहे. त्यांच्या वडिलांनी निषेध केला, आपण मेलो तरी माफी मागणार नाही, त्यांनीच महाराष्ट्राची माफी मागावी, असं आव्हाड यांनी म्हटलं आहे.
आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो असेल. मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. जी माझी विचारधारा आहे फुले, शाहू, आंबेडकर, याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही. शिव, शाहू, फुले, आंबेडकर ही नावं घेऊन आम्ही दररोज जगतो, मरतो, तर मरतानाही हीच नावं असतील काही.
भारतीय जनता पार्टीचे नेते अनुराग ठाकूर यांनी ज्यांच्या जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत असं वक्तव्य राहुल गांधी यांच्या संदर्भात केलं होतं. या प्रकरणी आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. काँग्रेसचे कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. जे. बी. यादव, सुखदेव घोलप, भालचंद्र महाडिक, शशिकांत कोळी, रमेश इंदिसे, शीतल आहेर आदींच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण आंदोलन करण्यात आलं. मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
की अनुराग ठाकूरसारखा माणूस जातीय जनगणनेसाठी त्यांचा विरोध आहे. आमचे राहुल गांधी संसदेत ओरडून सांगतायत की जातीय जनगणना झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक काँग्रेसीय कटिबद्ध आहोत. आम्ही जातीय जनगणना केल्याशिवाय राहणार नाही आणि संसदेत हे बिल पास केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी कितीही आम्हाला शिव्या देऊ द्या, कितीही विरोध करू द्या, जसे राहुल गांधी बोलतायत की मला कितीही शिव्या दिल्या तरी जातील, मी सहन करीन, तसं आम्ही पण या जातीय गणनेसाठी कटिबद्ध आहोत.
काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता, परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी SC, ST, ओबीसींचा अपमान करण्याचं काम, कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या, पंतप्रधान बसलेल्या व्यक्तींनी कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे.
भारतीय जनतेला संविधानाने दिले जे काही हक्क आहेत त्या न्याय हक्कांसाठी राहुल गांधींनी हा प्रश्न उपस्थित केला होता. जातीनिहाय ही जे काय जातीनिहाय जनगणना ही व्हायलाच पाहिजे, ही त्यांची मागणी होती. मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या की ह्याच मनुवादी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना देखील असाच त्यांचा राज्याभिषेकासाठी जातीवरून त्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला होता. महात्मा फुले असतील, सावित्री फुले असतील, या सगळ्यांना त्यांनी असाच जातीवरून यांना त्रास दिलेला आहे.
मी आज एवढंच सांगेन की प्रत्येकाला प्रत्येकाची जात ही प्रिय असते, मग ती उच्च असो का नीच असो. त्यांनी अनुराग ठाकूरनी जे आमच्या राहुल गांधीजींना जातीबद्दल टोकलं गेलंय त्याच्याबद्दल आम्ही इथे निषेध व्यक्त करतो.
हे आपल्या संस्कृतीत बसत नाही आणि कायद्याने पण तो गुन्हा आहे. अनुराग ठाकूरांनी ते काम केलेलं आहे संसदेत उभं राहून.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिन रात, काळजात आभाळ माया.
गोरगरिबांचे कैवारी, लोकनायक, समाजसेवक, शिवशक्ती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांतजी बाभुळगावकर आपल्याला वाढदिवसानिमित्त शिवशक्ती मित्रमंडळाच्या वतीने आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा गोरगरिबांसाठी रात्रंदिवस झटणारे लोकनायक, समाजसेवक माननीय श्री श्रीकांतजी बाभुळगावकर आपल्याला वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
किल्लारीचा भूकंप असो किंवा कोल्हापूर येथील पूरस्थिती किंवा मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटांमधील जखमींना सेवा देणं, प्रत्येक वेळेस हिरिरीने वैद्यकीय मदतीसाठी पुढे आलेलं एक नाव म्हणजे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले डॉक्टर श्रीकांत बाभुळगावकर. डॉक्टर श्रीकांत बाभुळगावकर यांनी MBBSचं शिक्षण घेऊन 1982 साली पालघर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये ते सेवा बजावू लागले. तेथे 7 वर्ष त्यांनी सेवा बजावली. त्यानंतर मुंबई येथे त्यांनी MDचं शिक्षण पूर्ण केलं. मुंबईतील विविध शासकीय रुग्णालयामध्ये त्यांनी सेवा बजावली. शासकीय सेवा बजावत असताना ज्या ज्या वेळेस राज्यावर आपत्ती ओढवली त्या त्यावेळेस डॉक्टर बाभुळगावकर यांनी आपली सेवा दिली. किल्लारीच्या भूकंपाच्या वेळेस प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन तेथील नागरिकांना वैद्यकीय सेवा त्यांनी दिली. तसंच मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटातील जखमींना देखील त्यांनी सेवा दिली होती. कोल्हापूर येथील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तेथे साथीचे आजार उद्भवू नये यासाठी डॉक्टर श्रीकांत बाभुळगावकर हे प्रत्यक्ष वैद्यकीय पथकामध्ये सहभागी झाले होते. त्यांनी ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयासह कुष्ठरोग निर्मूलन, अंधत्व निवारण केंद्रात कार्यरत असताना मोतीबिंदूच्या अनेक शस्त्रक्रिया केल्या. सातपाटी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सिझेरियन सेक्शन आणि NICU विभागात देखील त्यांनी अत्यंत मोलाची कामगिरी बजावली. विविध शासकीय पदावर काम करत असताना त्यांनी कृष्णाई केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक रुग्णांवर उपचार केले. कोरोनासह इतर आजारांवरील रुग्णांना ते सेवा देत असताना अनेक सामाजिक संघटनांकडून त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. आदिवासी आणि दुर्गम भागात कार्य केल्याबद्दल पंचायत समिती पालघरच्या वतीने आदर्श वैद्यकीय अधिकारी पुरस्कार त्यांनी प्राप्त केला. 1987मध्ये अंधत्व निवारण केंद्रात मुंबई मंडळात सर्वाधिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्याबद्दल तत्कालीन आरोग्यमंत्री भाई सावंत यांनी त्यांना मंत्रालयात सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला होता. आजवर अनेक सामाजिक संघटना त्याचप्रमाणे विविध आघाडीच्या वर्तमानपत्रांनी डॉक्टर श्रीकांत बाभुळगावकर यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. गोरगरिबांचा कैवारी, सर्वसामान्यांचा डॉक्टर अशा अनेक विशेषणांनी डॉक्टर श्रीकांत बाभुळगावकर यांना ओळखलं जातं. सर्वसामान्य माणसांचे अश्रू पुसण्यामध्ये जो आनंद आहे तो इतर कशातच नाही, असं डॉक्टर बाभुळगावकर यांचं म्हणणं आहे. डॉक्टर बाभुळगावकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शिवसेनेच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका आणि ठाणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ मालती रमाकांत पाटील यांचा वाढदिवस नुकताच उत्साहात साजरा करण्यात आला. मालती पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने प्रभागामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चेंदानी कोळीवाडे परिसरामध्ये नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर, अष्टविनायक चौकामध्ये रिक्षा चालक बांधवांना मोफत साखर वाटप, स्वर्गीय नारायण कोळी चौकामध्ये मोफत साखर वाटप तसंच स्वस्त दरात भाजी वाटप, तसंच कोपरी स्टेशन परिसरामध्ये थांबलेलं काम पूर्ण सुरू करण्यात आलं, याचा देखील शुभारंभ करण्यात आला. सौ मालती पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, आमदार रवी फाटक, शिवसेना कोपरी ठाणे पूर्व संघटक लोकनेते रमाकांत दादा पाटील, परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवानी, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, समाजसेवक रोहित गायकवाड, समाजसेवक हेमंत पमनानी, कृष्णा भुजबळ, स्वप्नील लांडगे, मयूर ठाकूर, चिन्मय पाटील, धीरज पाटील, अमित शिंदे तसंच विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते.
सगळ्यात आधी मी सांगेल, माझा जरी आज वाढदिवस असेल तरी माझ्या खांद्याला खांदा लावणारी ज्या बऱ्याच व्यक्ती अशा ज्या होत्या आणि ज्यांनी या वाढदिवसाची सुरुवात केलेली, असे आमचे निकम बाबा असतील, आमचे बुकाने, माझे बुकाने बाबा असतील, आमच्या म्हणजे जे अशोक बाबा असतील, मधुकर बाबा असतील, अशा अनेक जी लोक होती, आमच्या वालभाई आई होत्या, की ह्या लोकांनी म्हणतो आपण एखाद्या वेळेला म्हणतो की गोविंदा फोडताना, दहीहंडीचा गोविंदा फोडताना आपण वरती बघत असतो, परंतु खाली ओझं घेणाऱ्याकडे खाली कधीच बघत नसतो. परंतु मला यांना मी कधीच विसरू शकत नाही की यांनी माझं ओझं आज 10-15 वर्षापासून खांद्यावरती घेतलेलं आणि मला कामांची एक संधी चांगली त्यांनी दिलेली. आणि अशी लोक आज माझ्यात नाहीत, त्यांना मनापासून श्रद्धांजली देऊन आजचा दिवस हा त्यांच्या आठवणींनी आणि माझ्या वाढदिवसांनी मी आज साजरा केलेला आहे. कोळीवाड्यात ठाणे पूर्वेला आमचे जितूदादा गाडवे यांनी मला असं वाटतंय की साखर वाटप आमच्या रिक्षा स्टँडला, वाल्मिकी नगरच्या चंदनी कोळीवाड्याच्या रिक्षा स्टँडला साखर वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मोफत दरात भाजी विक्री देखील त्यांनी आज तिथे स्टँड ठेवलेला आहे.
सर्व गावकरी बंधवांकडनं आणि समस्त आमच्या क्रिकेट प्रेमिकांना मी इथं माफी मागतोय. आज आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे नवीन निर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमचे सर्वांचे विधान परिषद आमदार श्री रवींद्र फाटक साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीतून आणि यांच्या सर्वांच्या मेहनतीतून आज या ठिकाणी पोझिशन होत आहे. मी पुन्हा एकदा या आई गावदेवी माऊलीला विनंती करेल की गावदेवी माऊली, बजरंगबली, ह्या पोलीस स्टेशनला कुठल्या प्रकारचा अडथळा न येता हे पोलीस लवकरात लवकर या एक वर्षा आतमध्ये तयार व्हावं अशी मी या देवतांना प्रार्थना करतोय.
ठाणे शहरातील ठाणे क्लब येथे स्वदेशी हट या हँडलूम प्रदर्शनाचं सध्या आयोजन करण्यात आलं आहे. कविता दास यांनी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वदेशी हाट म्हणजे या ठिकाणी महिलांसाठी खरेदीचे प्रचंड प्रचंड ऑप्शन्स आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या ठिकाणी स्त्रियांसाठी असंख्य प्रकारचे कपडे, त्याचप्रमाणे साड्या या उपलब्ध आहेत. देशाच्या विविध भागातून आलेल्या कारागिरांनी स्वतःच्या हाताने तयार केलेले असंख्य कपडे, असंख्य साड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. एरवी ज्या साड्या किंवा कपडे घेण्यासाठी आपल्याला संपूर्ण देशभर फिरावं लागेल, हे सगळे कपडे आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळतील. त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी विविध प्रकारचे अलंकार, दागदागिने हे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. हातमागावरचे कपडे आपल्याला बघता क्षणी अक्षरशः मोहात पडतात असं म्हटल्यास चुकीचं वाटणार नाही, कारण अत्यंत सुंदर अशा प्रकारची रंगसंगती, उत्तम अशा प्रकारची क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाजवी किंमत. या दृष्टिकोनातून स्वदेशी हाट हे गेल्या काही वर्षांमध्ये स्त्रियांमध्ये चांगलंच पॉप्युलर झालेलं आहे आणि त्यामुळेच मोठ्या संख्येने या ठिकाणी महिलांची संख्या आपल्याला बघायला मिळत असते. ठाणे शहरातील ठाणे क्लब येथे स्वदेशी हाटचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 4 ऑगस्टपर्यंत सकाळी 11 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहील, अशी माहिती या निमित्ताने कविता दास यांनी दिली आहे. विशेष म्हणजे सध्या मान्सूनचा सीझन चालू आहे, त्यामुळे मान्सूनच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अत्यंत चांगले अशा प्रकारचे डिस्काउंट्स देखील उपलब्ध आहेत. त्याचा देखील स्त्रियांना निश्चितपणे फायदा होऊ शकेल असा विश्वास या निमित्ताने कविता दास यांनी व्यक्त केला आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि या ठिकाणच्या कलाकारांचं हौसला अफजाई करावी असं या निमित्ताने कविता दास यांनी म्हटलं आहे.
मी कविता दास, स्वदेशी हाट फाउंडेशनची फाउंडर. ठाणे क्लब रहेजा गार्डनच्या समोर या हॉलमध्ये एक एक्झिबिशन भरवलं आहे. तर हा एक्झिबिशन 31 जुलै ते 4 ऑगस्ट पर्यंत आहे. याची टायमिंग असणार आहे 11 वाजून ते 9 वाजेपर्यंत. तर या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार? तर यात हातमागावरील कपडे, साड्या वगैरे भरपूर काही व्हरायटी. त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे घरगुती प्रॉडक्ट, टेबल कव्हर वगैरे हे सगळंही मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच इथे भेट द्या. तुमच्या ठाणे या परिसरात आम्ही आलो आहोत, तर तुम्हाला भेटायची आमची ही अपेक्षा आहे आणि तुम्हाला आमचं एक्झिबिशन भरपूर आवडेल ही ही आमची अपेक्षा आहे. नमस्कार.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.